आधी चला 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 चला.
हा बघा कसं वाटतंय.
कसा वाटेल तो?
हा छान वाटतंय.
वंदना म्हणून दुकान आहे, तिकडे भेटेल आपल्याला. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या अद्विकचं करायचं बोरण आणं, तर त्यासाठी आता चाललो स्टेशनला. थोडं सामान आणायचं आहे आपल्याला, एक तासाभरात परत यायचं आहे, कारण की डेकोरेशनचं थोडं काम आपलं अजून राहिलं आहे. बघू. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ आपला खूप इंटरेस्टिंग होणार, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. चला तर मग स्टार्ट करतो आपल्या आजच्या व्हिडिओला. आधी
कुठे जातोय बाळा तू?
अद्विक
हा बघा कसं वाटतंय.
कसा वाटेल तो?
हा छान वाटतंय जरा. हा याला नंतर येईन का?
हा.
नंतर येईन.
नाही, ते एक वर्षापर्यंतच आहे.
एक बरोबर आहे. एक नंबर आहे हे बघा.
हा मोठा होईल.
डब्बा लहान होते, डब्बा लंबा आता आहे.
हे मोठं व्हायचे बरोबर होईल त्याला.
तो देऊ पाहिजे तो.
किती येत आहे?
400
कमी नाही का काय त्यात?
448 आहे. 10% फिक्स आहे. चिकन आहे.
हे बघा, या ठिकाणी संपूर्ण प्रजासत्ताक दिनाचं बघा, लहान मुलांचे कपडे.
फिक्स आहे काय दादा?
10% कापून दिले. 448 आहे, 400ला नाही बघा लिहिलेले आहे.
घ्यायचं.
दुसरं नाही का व्हरायटी अजून नाही याच्यामध्ये? या दोनच बाकी आहेत. घे मग, काय एक दिवसाला खायला ब्लॅकच घ्यायचंय. घे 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 मग घे.
घेऊ.
हे दे.
आता आपल्या आदवीसाठी आपण कपडे घेतले, आता त्याच्यासाठी आपण बोराणाने ज्वेलरी घ्यायची आहे. तर बघू आता इकडे वंदना म्हणून दुकान आहे, तिकडे भेटेल आपल्याला. कुठल्या दुकानात आहे? हे बघा, या ठिकाणी संपूर्ण मार्केट आहे. ते पिंकवालाच चांगलं वाटेल.
कितीला आहे हे? कितीला आहे?
हे 150 रुपये.
कमी नाही का?
अद्विक, अद्विक.
वडायचे नाही, वडायचे नाही.
ते खा गोड लागेल.
राहू दे, राहू दे. समजते मराठी मग काय आता सोडलं वडायच्या वडायचे नाही, असंच राहू दे, छान दिसते.
त्याला हा, मस्त दिसते.
आणि ते ब्लॅक कपड्याला ते व्हाईट हार, पिंक हे मॅचिंग.
ते दादाने कसं बनवलं?
बघ बघ ये.
ए, ए,
तोडलं.
वडायचे नाही बोलले ना तुला.
अद्विक, या अद्विक, तोडू नको बाळा.
वरडायला
फटका देईन दादा मी तुला एक. त्या साईडने दे, त्या साईडने.
अग्या, अग्या.
लवकर बांधा, लवकर फोटो काढा, नाही तर ते येणार नाही क्लासला ते मध्ये.
हा. ही म्यावाली म्याव. घरीच केलं आम्ही डेकोरेशन.
या अद्विक, आधी हो ग.
बस बस बस. हा, आता बसेल का मग? पुरं ओढून टाकेल मग. लय मस्ती झाली तिच्या.
मामाला समजतं.
या अद्विक.
काय नव्हतं, आवाज पण नव्हता याच्या आधी.
दादाला समजतं. मला एक मिनिट फोनवर फोन करा. आधी माझी कॅडबरी तरी आणली असती, आम्हाला काय माहिती ते.
होय ना, आम्हाला काय माहिती.
तो काय कॅडबरी खातोय वे?
मग ए
कॅडबरी खातोय वे? हे बघ, काय, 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 काय,
बाई बाई, माचीस घेऊन या, माचीस घेऊन या.
सांडलं. सांडलं ना?
नाही.
नाही नाही.
कसलं पोरग मोनिका तुझा बाबा.
हो, लहान असताना आरामला बसलेला, आता ना.
या अद्विक.
मोठा झालेला
काय काय पाहिजे तुला?
तेच ना तर.
सगळंच पाहिजे.
ओवाळू
हो.
तर बसूनच ओवाळा लागल.
लांब लांब धर, लांब.
ए.
हाक मारेल ताटाला.
काय आहे दादा अ? घ्या.
देवा, असं
दादा.
गरम व्हायला सुरुवात झाली ना.
गरम आजच आधी चालू झाली जरा दुपारी जरा.
हा, आता दोन दिवस जरा बरं होतं, थंड.
आधी दुपारी पासून चालू झालं.
अगं अगं, तोंडात फुलं घातलं.
मध्ये थंडी, मध्येच गरम असं होतं.
पिल्लू.
ए पिलो.
एक महिना असंच असेल आता मग. जानेवारी, फेब्रुवारी.
मार्च येईल. बाबाच्या याच्यात चांगले फोटो काढून मी त्याचे काढते फोटो.
फेब्रुवारी मध्ये असंच असेल.
फोटो काढ तुझ्या.
रॅन्डमच काढायचे.
पिल्लू बघ, हे बघ.
या अद्विक.
आदू.
पिल्लू.
ये अद्विक.
कसलं अद्विकचं बोरनानं.
पोराने वाट लावले.
बोरनानं वाट लावली.
बघ इकडे. पूजा उद्या आहे, सगळं स्टेज बीज बांधताय. बाय.
ए.
साक्षी ये.
हे बघ, द्राक्ष खाली.
अरे पोरं तर लागतात मेन्याला.
पोरं पाहिजे.
काहीच लागेल. आता पोरं पण नाही.
बिस्किट घे.
दुसऱ्या दिन असला ना मी आणून तरी आणून तरी आपण मी आणले असते.
गोळा करून पोरं.
माझ्या तरी पोराला आणलं असते ना.
या अद्विक.
तरी निशूला. हा. हे आज यांच्या पिढीला पूजा आहे, मी माझ्या पोराला.
ए.
जाऊ दे बाई, गरम झाला
दादा.
जाऊ दे, जाऊ दे.
आता काढ.
नाही दिसत मम्मीच्या. हा, आता आता बरोबर.
दिसतंय ना बरोबर.
आता एकच लाडू टाकू, जाऊ दे.
बोरं नका टाकू, बोरं खाईन.
हा, आता गळ्याला लागलं.
ते चिरमुरे.
हा, आता टाकते थांबा. सगळ्यांनी थोडे थोडे टाकायचे.
त्याला परत आंघोळ करायला लागणार.
कशाला आंघोळ करायचं?
तुम्ही टाका.
कशाला ते गाव हे आहे.
अरे ते लाडू.
ते सुट्ट आहे ते.
मी नवीन आज बघितली.
आम्ही पहिल्यांदा.
तुमच्यामध्ये करत नाही का बाबी? तुमच्यामध्ये करत नाही का?
आम्ही तर केलं होतं की.
आमच्यामध्ये नाही, कुठे पण नाही बघितली महाराष्ट्राला.
माझ्या मुलीचं.
महाराष्ट्राला घरी पण नाही बघितली मी, आज पहिलं बघितली.
मी पण पहिल्यांदाच केलं बघितलंय. आपण कुठे गेला करतोय कोणाचं?
पहिल्या काळात नव्हतं ना.
खाल्लं त्यांनी अर्ध आई.
खाऊ दे.
आता केलं आता बघा तुम्ही सुक्का आहे ना.
खाऊ चल आता तुझं.
माझ्या मी कुठे खाते?
एवढी कशाला? कशी राहतात?
वेगवेगळे आहेत.
हम्म? झालं?
बघू आता काय खाल्लंय बघू दे. लय घातले तोंडात.
काढा तोंडात त्याच्या.
बघू.
लाडू.
गरम होतं.
एवढं अन्न केलं आणि किती लगेच लगेच सगळं आहे, हा? हा? हा. ये इकडे.
काय करायचं नाही.
आता बटाटा.
त्यांना नाही आवडत.
या या ग या.
आईचा माझा फोटो काढा त्याच्यावर. इथे काढायचे. इथे या ना झालं एकदा. तुम्ही घ्या की.
हा, ये ये. अगं माझ्या लाडक्या.
फोटो काढले नाही तुम्ही.
इकडे बघू, इकडे बघ, इकडे.
सगळ्यांसोबत त्यांना उभं करून काढायला पाहिजे होतं.
इकडे बघ.
आजी.
बाबा माझे, बाबा माझे.
म्याव. आव. आव.
हे बघा, आला की.
ए आधी.
घाबरतोय.
चांगलं असं डेकोरेशन केलं होतं, पण पोराने पूर्ण वाट लावली.
बर्थडेला काय करायचं हा?
ऐ.
भूक लय लागली.
भूक लागली अद्विक? ग. तर मंडळी, आत्ताच पोराचं बोरन्हाण इथे झालं. पोराने एकदम असा धुमाकूळ घातला होता. त्याला हे उचलू का ते उचलू असं त्याचं एकंदरीत चाललं होतं. तर एकंदरीत मस्त झालं. आपल्या काळात असं नव्हतं, पण आपल्या पोरांची बाबा हौस व्हावी यासाठी बोरणानं केलं. आणि आता उद्या परत 26 जानेवारी आहे, तर त्यासाठी पण त्याला आता उद्या कपडे घ्यायला जायचं आहे मार्केटमध्ये. तर बघू, तेव्हाचा पण आपण व्हिडिओ आपल्याला करता आला तर आपण शूट करू. आणि हो, अजून एक गोष्ट, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद. आपल्यावरती असंच प्रेम देत राहा. आणि चला तर मग पुन्हा भेटूया आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओला आपले तुम्ही लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा monika pratik vlogs.